Eknath शिंदेंच्या नाराजीच्या चर्चांवर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी स्पष्टीकरण दिलंय. आमचं तिघांचंही व्यवस्थित चाललंय, मला कधीही नाराजी जाणवली नाही, त्यामुळे शिंदे नाराज नाही हे स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का असं ajit pawar म्हणाले.
नाही रे बाबा, नाही रे बाबा, मी स्टॅम्पवर लिहून देऊ का की असं काही नाही झालेलं. मी ज्यावेळेस आम्ही एकत्र बसतो त्यावेळेस कधी मला तसं जाणवलं नाही. मुख्यमंत्री महोदय अतिशय सर्वांना विश्वासात घेऊन काम करतात, त्यांना मोठा अनुभव आहे. प्रश्न तडीस जावेत आणि लोकाभिमुख कारभार व्हावा असा आमच्या तिघांचा प्रयत्न असतो. त्याच्यामुळं आमचं तिघांचं व्यवस्थित चाललेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.